आपल्या माळशिरस तालुक्याचे दमदार नेतृत्व, ज्यांना आपण माजी आमदार म्हणू शकत नाही, कारण आज ते इतके प्रभावीपणे कार्यरत आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनामनापर्यंत पोहोचलेत असे आमचे मार्गदर्शक आदरणीय रामभाऊ सातपुतेजी. मी तर असं म्हणेन की आमदार असल्यानंतर यस, त्यांच्याकडे सत्ता आहे, पॉवरफुली ते काम करू शकतात, पण जेव्हा एखादी व्यक्ती पदावर नसताना सुद्धा सामान्य नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतात, त्यांच्या पाठीमागे सक्षमतेने खंबीरपणे उभे राहतात आणि त्यांचे प्रश्न सोडवतात, त्यावेळेस मी म्हणेन की खरंच त्या व्यक्तीच्या नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्यांना काम करायला मिळते. की विकास आपण जो म्हणतोय तो प्रत्यक्ष कधीपर्यंत कधी आपण तो सिद्ध करू शकतो, जेव्हा प्रत्येक घरातली गृहिणी त्याच्यापासून समाधानी असेल, तिला ज्या मूळच्या मूलभूत सुविधा असतात त्या प्रत्येक घरातल्या महिलेपर्यंत पोहोचल्या असतील.
नमस्कार, PRABHAT NEWS आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आहोत अकलूज या शहरामध्ये. अनेक मुलाखती आपण अकलूज या निवडणुकीच्या संदर्भात आपण बघितल्या. त्याच पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत आहेत प्रभाग क्रमांक बाराच्या अधिकृत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार त्या ठिकाणी सौ सीमा विजय एकतपुरे मॅडम. मॅडम, खरं तर आमच्या PRABHAT NEWS आणि भूमिपुत्र न्यूज मध्ये तुमचं स्वागत आहे. प्रथमच्या आमच्या सर्व प्रेक्षकांना तुमची ओळख सांगा.
नमस्कार. नमस्कार, मी सौ सीमा विजय एकतपुरे, भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक बारा अधिकृत उमेदवार म्हणून आज मी काम करते.
खरं तर मॅडम, काल ज्यावेळेस तुमचा प्रचार शुभारंभ झाला आणि त्या शुभारंभामध्ये मग पालकमंत्री जयकुमार गोरे असतील किंवा राम सातपुते असतील यांनी त्या ठिकाणी शिक्षणावरती जे काही वेल एज्युकेटेड उमेदवार आहेत याच्याकडे भर द्या.
हो. हो.
अकलूजचा जर सुंदर अकलूज आपल्याला बनवायचा असेल तर त्या ठिकाणी सुशिक्षित उमेदवार गेले पाहिजे आणि अकलूजचा विकास झाला पाहिजे, याच्याकडे कुठेतरी भर होता. आणि सध्याची अकलूजचं राजकारण आणि त्याबद्दलचं तुमचं मत कसं बघता याच्याकडे?
बरोबर. काल जेव्हा प्रचार सभेचा शुभारंभ झाला त्यावेळेस आपल्या सोलापूर जिल्ह्याचे सन्माननीय मंत्री महोदय, पालकमंत्री जयकुमारजी गोरे भाऊ हे देखील उपस्थित होते. त्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपल्या माळशिरस तालुक्याचे दमदार नेतृत्व, ज्यांना आपण माजी आमदार म्हणू शकत नाही, कारण आज ते इतके प्रभावीपणे कार्यरत आहेत, त्याच्यामुळे प्रत्येकाच्या मनामनापर्यंत पोहोचलेत असे आमचे मार्गदर्शक आदरणीय रामभाऊ सातपुतेजी सा भाऊ, त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे सोलापूर जिल्ह्याचे सर्वच पदाधिकारी देखील उपस्थित होते आणि भारतीय जनता पार्टीचे ज्याप्रमाणे रामभाऊ यांनी सांगितलं त्याप्रमाणे सर्वच सुशिक्षित असे उमेदवार काल आपल्या प्रचार सभेसाठी आणि जे अधिकृत उमेदवार आहेत ते सगळे होते, त्यावेळेसच रामभाऊंनी जी आमच्या सगळ्यांची ओळख करून दिली त्याबद्दल खरंच मी पुन्हा एकदा रामभाऊंच्या जे पक्षाच्या वतीने त्यांनी जी निवड केला, जवळपास दोनशे उमेदवारांच्या मुलाखती झाल्या होत्या आणि त्यातून त्यांनी अगदी सक्षम सर्व म्हणजे सर्व बाजूंनी सर्व अंगांनी विचार करून मग त्यांनी उमेदवारांची निवड केलेली होती.
खरं तर मॅडम, त्या ठिकाणी अकलूजचं सध्याचं राजकारण की जेणेकरून काल आम्ही स्टेजवरून ऐकत होतो की अनेक समस्यांवरती चर्चा होत होती, विकासाचं आमचं विजन आहे असं सुद्धा म्हणलं जात होतं, याच्याकडे कसं बघताय?
हम्म. काल जी चर्चा झाली त्या अनुषंगाने आणि मी माझ मी स्वतः या गावची म्हणजे जेव्हा मी लग्न होऊन सासरी या गावी आले तेव्हापासून पाहते की विकास आपण जो म्हणतोय तो प्रत्यक्ष कधीपर्यंत कधी आपण तो सिद्ध करू शकतो, जेव्हा प्रत्येक घरातली गृहिणी त्याच्यापासून समाधानी असेल, तिला ज्या मूळच्या मूलभूत सुविधा असतात त्या प्रत्येक घरातल्या महिलेपर्यंत पोहोचल्या असतील. जसं की आपण म्हणू की रोजचं पिण्याचं शुद्ध पाणी जे आपल्या सगळ्यांच्याच आरोग्यासाठी खूप महत्वाचं आहे. त्यानंतर प्रत्येकाच्या घरापर्यंत जाणारं म्हणजे रस्ते, रस्ते सुस्थितीमध्ये असणं गरजेचं आहे. कारण आपण पाहतो की जेव्हा रस्ते विकसित होतात तेव्हाच गाव असो किंवा आपलं जिल्हा असो, राज्य असो आणि देश सुद्धा त्याच वेळेस विकसित होऊ शकतात. तर हे रस्ते जेव्हा आपले चांगल्या क्वालिटीचे असतील, दर्जाचे असतील, त्यावेळेस एक आपल्याला त्या ठिकाणी समाधानाचं एक जग आयुष्य आपण जगू शकतो. त्याचबरोबर सगळीकडे लाईटचे लाईटचं जे सप्लाय आहे ते वीज प्रत्येक घरापर्यंत पोहोचली, हे जे महत्वाचे आणि मूलभूत मुद्दे आहेत त्या मुद्द्यांवर मला जास्त विशेष वाटतं की काही ठिकाणी अजूनही या गोष्टी विकसित झालेल्या नाहीयेत, तिथपर्यंत नागरिकांना तो लाभ मिळत नाहीयेत. अजूनही महिला या गोष्टींसाठी संघर्ष करतायत, त्यांना या रोजच्या मूलभूत गरजा सुद्धा मिळत नाहीये. मग आपण विकास झालाय असं कसं म्हणू शकतो? जोपर्यंत आपण प्रत्येक छोट्या छोट्या घटकापर्यंत पोहोचत नाही, अकलूजमधले जेवढे आतापर्यंतचे प्रभाग आहेत त्याच्या प्रत्येक छोट्या घटकापर्यंत, प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत जोपर्यंत आपण पोहोचत नाही तोपर्यंत विकास किती झालाय आणि कसा झालाय हे आपण म्हणूच शकत नाही.
खरं तर ताई, तुमची जी सुरुवात होती ती राजकारणाची सुरुवात अतिशय एखाद्या संघर्षाच्या संघटनेतून तयार झाली, ती म्हणजे समता परिषद.
हो,
तो प्रवास आणि सध्या तुम्ही आज भारतीय जनता पार्टीकडून आज रिंगणात उभे आहात आणि ते जे काही प्रस्थापित मोहिते पाटील कुटुंब आहे यांच्या विरोधात त्या ठिकाणी सुंदर अकलूज बनवण्याच्या प्रयत्नात तुम्ही आहात, त्याच्याकडे कसं बघता?
खरं तर माझी सुरुवातच चळवळीतली आहे.
क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज या सगळ्यांच्याच महामानवांच्या विचारधारेवर आधारित अशी अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद. आमचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब हे आमचे कुटुंब प्रमुख आणि पूर्ण समाजकार्याच्या दृष्टीने आणि समाजकारणातून मग पुढे राजकारण ही आम्हाला मिळालेली आतापर्यंतची समता परिषदमधून जी शिकवण आहे. कारण तात्यासाहेब, माईसाहेब, त्याचबरोबर आपले बाबासाहेब आंबेडकर या सगळ्यांनी याच गोष्टी केल्या की समाजकारण आणि त्यातून पुढे जाणारं राजकारण या गोष्टींची जी शिकवण आम्हाला दिली त्याच पुढे त्याच पावलावर आम्ही पुढे जातोय, त्याच वाटेवर आम्ही चालतोय. आणि मग त्यातूनच आता पुढच्या गोष्टी अशा येतात की आपण जे राजकारण करणार आहोत त्यामध्ये प्रत्येक घटकापर्यंत विकास कसा होईल, प्रत्येक समाजाच्या शोषित वंचितापर्यंत सुद्धा कसा पोहोचला जाईल, मग ते प्रस्थापित आहेत त्यांच्या विरोधातलं नाही तर विकासाचं जे राजकारण आहे ते आम्हाला करायचंय. कुठेही विरोध करायचा नाहीये किंवा कुठेही आपल्याला त्यांच्याबाबतचा काहीही अजेंडा येत नाहीये. फक्त एवढाच विषय आहे की आपल्याला परिवर्तन घडवायचंय. आपल्याला ह्या ज्या काही गोष्टी आतापर्यंत चालल्या आहेत त्याच्यामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचंय की समाजाच्या प्रत्येक घटकाला आज इथे एक चांगल्या पद्धतीचं जीवन व्यतीत करता आलं पाहिजे. मूलभूत गरजा सगळ्यात पहिले अन्न, वस्त्र, निवारा आणि त्याचबरोबर शिक्षण या सोयीसुविधा देखील सगळ्यांना मिळाल्या पाहिजेत. मग त्यामध्ये सगळ्यांचा शिक्षणाचा मुद्दा आहे की ज्या काही शासनाच्या योजना आहेत त्या देखील आपल्याला सगळ्यांना मिळाल्या पाहिजेत. त्या पूर्ण योजना घेऊन मुलीसुद्धा शिक्षणामध्ये सक्षम झाल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना आपल्या अकलूजच्या बाहेर जाण्याची वेळ येऊ नये, ज्या जेवढं होता होईल तेवढं उच्च शिक्षण, तंत्रशिक्षण पूर्ण आपल्याला अकलूजमध्ये कसं मिळता येईल, मिळवता येईल यासाठी माझा प्रयत्न असणार आहे.
खरं तर ताई, तुम्ही आता तुमच्या बोलण्यातून असं आलं की त्या ठिकाणी जरी प्रस्थापित घराणं इथं असलं तरी मला विकासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे.
हो.
परंतु अनेक वर्ष तुमच्या अकलूज पहिली ग्रामपंचायत होती, आता नगर परिषद झाली, त्याच्यावरती अनेक दिवस त्यांची सत्ता होती.
हो.
परंतु आता सरकारने जी लाडकी बहीण योजना काढलेली आहे ती योजना जरी सत्ता भाजपची या ठिकाणी नसली तरी तिथल्या महिलांना त्याचा लाभ जरूर होतोय.
हम्म.
त्याचा इम्पॅक्ट किंवा त्याची जी काही उणीव तुम्हाला त्यांच्याकडून जी अपेक्षा असते की ज्यावेळेस तुमच्या निवडणुका येतात किंवा निवडणुकीला तो, तो त्यांचा अधिकार त्यांना बजावायचा असतो, कुठेतरी भाजपचा प्रथम विचार केला जावा, याच्याकडे कसं बघता?
अगदी बरोबर. जी आपल्या राज्य सरकारने देवाभाऊंनी लाडक्या बहिणींची योजना आणली महायुती सरकारनी, त्याच्यामध्ये असं काही नाही ना की दुसऱ्या पक्षांच्या भगिनी याच्यामध्ये लाभ घेत नाहीत. सगळ्याच पक्षांच्या पूर्ण महाराष्ट्र राज्याच्या ज्या आपल्या नागरिक महिला भगिनी आहेत त्या सगळ्याच याचा लाभ घेत आहेत. त्याच्यामुळे आपण असं काही म्हणू शकत नाही की महायुतीच्या महिलांनी महिला भगिनींनी याचा लाभ घेतला नाही किंवा फक्त महाविकास आघाड्यांनी घेतला नाही असं आपण म्हणू शकत नाही.
त्याचा फायदा होईल का तुम्हाला?
सगळ्याच महिला लाभार्थी आहेत. हो, नक्कीच शंभर टक्के ह्या गोष्टीचा फायदा होणार आहे. कारण महिलांना सख्खा भाऊ सुद्धा काही वेळेस विचार करत असेल, पण सन्माननीय मंत्री महोदय देवाभाऊंच्या एक एकही वेळेस ही लाडकी बहीण योजनेचे जे हप्ते असतात ते नियमितपणे अकाउंटला जमा होत असतात.
हम्म.
आणि याच्यामध्ये फक्त काही तांत्रिक अडचणी असतील, केवायसी करणं असेल किंवा इतर काही गोष्टी, त्याच्यामुळे फक्त व्यत्यय येतो. नाहीतर ही योजना जी सुरू केली आहे महिला बाल विकास सक्षमीकरणाच्या अंतर्गत, तर ती व्यवस्थितच सुरू आहे आणि ती यापुढे देखील सुरू राहावी याच्यासाठी मला नक्कीच वाटतं की सगळ्या महिला भगिनींनी नक्कीच भारतीय जनता पार्टीला सक्षमतेने साथ दिली पाहिजे. कारण केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीचीच सत्ता आहे, त्यानंतर राज्यामध्ये देखील आदरणीय देवाभाऊंच्या रूपातून आपल्याला ती सत्ता भोगायला मिळते. त्याच्यानंतर आपल्याला आपल्या जिल्ह्यामध्ये देखील तीच गोष्ट आता पूर्ण करायची आहे आणि जर आपल्याला अकलूजचा पण विकास करायचा आहे तर मला नक्कीच वाटतं की सगळ्या लाडक्या बहिणींनी नक्कीच देवाभाऊंना साथ द्यायची आहे. भारतीय जनता पार्टीच्या सर्वच्या सर्व उमेदवारांना बहुमतानी मताधिक्य द्यायचंय आणि निवडून आणायचं, कारण त्यावेळेसच आम्ही तो प्रयत्न पूर्णपणे करू शकू आणि सन्माननीय मंत्री महोदय देवाभाऊंकडून हक्काने आपण सगळ्या भगिनी ही योजना पुढे कार्यरत राहावी, शंभर टक्के कार्यरत राहावी आणि ह्याचा लाभ आपल्याला घेता यावा यासाठी आपण प्रयत्नशील राहू शकू. त्यामुळे माझी सगळ्याच महिला भगिनींना विनंती आहे की आपण नक्कीच बहुमत द्या, आम्हाला परिवर्तन करायची संधी द्या आणि आपली योजना कायमस्वरूपी चालू राहावी, त्याचा पाठपुरावा करता यावा यासाठी आम्हाला नक्कीच बळ द्या.
खरं तर मॅडम, तुम्ही देवाभावापासून ते इथल्या जयकुमार गोरे यांच्यापर्यंत सगळी स्टोरी सांगितली. हे असताना आज अकलूजच्या राजकारणामध्ये मोहिते पाटील अनेक दिवस या माळशिरस तालुक्याच्या भाग्यविधात्याच्या रूपात आपल्याला पाहायला मिळत आहेत.
हो,
तसेच अकलूज या ठिकाणी सुद्धा त्यांचं चांगलं वजन आणि प्रभाव त्या ठिकाणी अकलूजच्या जनतेवरती आहे. हे असताना मागच्या टर्ममध्ये जे आमदार रामभाऊ सातपुते होते आणि आता कुठेतरी विरोधात त्यांची भूमिका दिसते आणि रामभाऊ सातपुते यांच्या संदर्भात आज त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी तुम्ही लढताय आणि आज तुम्हाला त्यांचं जे असणार नेतृत्व प्रभावी वाटतंय का किंवा त्यांच्याबद्दलची असणारी भूमिका तुमची काय असणार?
हो, नक्कीच. सन्माननीय रामभाऊ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळेच काम करतोय. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे रामभाऊ हे चळवळीतले कार्यकर्ते आहेत. सर्वसामान्य घरातून ते आज पुढे आलेले आहेत. त्यांना अशी काही राजकीय पार्श्वभूमी नाहीये. एक साधारण कुटुंबातून आई वडिलांनी जेव्हा कष्ट करून आपल्या मुलाला शिकवतात किंवा मुलीला शिकवतात तेव्हा त्यांना हेच वाटत असतं की आपलं मूल चांगलं शिकून एका चांगल्या पदावर असावं, कुटुंब सावरावं. पण रामभाऊ त्याही पुढे जाऊन कुटुंब सावरण्यासोबतच आज पूर्ण माळशिरस तालुक्याला देखील एक हक्कानी सावरतायत. म्हणजे जीवाभावाचे असे ते सगळ्यांच्या बनलेले आहेत. आरोग्यदूत म्हणून तर ते सगळ्यांशी परिचित आहेतच, पण प्रत्येक वेळेस ज्यावेळेस काही अडीअडचणी नागरिक त्यांच्यापर्यंत घेऊन येतात, ज्यावेळेस पुन्हा प्रत्येक वेळेस रामभाऊंचा जनता दरबार भरतो, मी तर असं म्हणेन की आमदार असल्यानंतर येस त्यांच्याकडे सत्ता आहे, पॉवरफुली ते काम करू शकतात, पण जेव्हा एखादी व्यक्ती पदावर नसताना सुद्धा सामान्य नागरिकांच्या अडीअडचणी जाणून घेतात, त्यांच्या पाठीमागे सक्षमतेने खंबीरपणे उभे राहतात आणि त्यांचे प्रश्न सोडवतात, त्यावेळेस मी म्हणेन की खरंच त्या व्यक्तीच्या नेतृत्वाखाली आम्हाला सगळ्यांना काम करायला मिळते, हे खरंच आमचं सौभाग्य असेल. आणि त्यांच्याकडून याच गोष्टी सगळ्या शिकण्यासारख्या आहेत की हार जीत ही गोष्ट महत्वाची नाहीये. तुम्ही प्रत्येक वेळेस तुमची इच्छा काय की तुम्हाला प्रत्येक नागरिकाला, समोरच्या व्यक्तीला मदत करायची आहे आणि त्याला सक्षम करायचंय, ही जी भावना आहे, ही जी रामभाऊंची तळमळ आहे, त्याच्यापासून नक्कीच प्रेरणा घेऊन आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार पुढे याच पद्धतीने जनतेच्या विकासासाठी कार्यरत राहणार आहोत.
खरं तर काल सुद्धा यांच्या बोलण्यातून आलं की घराणेशाहीचं राजकारण होतंय आणि त्यांच्याच घरातील उमेदवार पुन्हा अकलूज नगर परिषदेच्या उमेदवारात उभे केले जातात.
येस. हम्म. हम्म.
हे असताना सुद्धा आज तर काल चर्चा झाली, पण आज तुम्ही आमच्या मुलाखतीमध्ये आला, तुमच्याच प्रभागामध्ये खरं तर त्यांचे घरातील एक उमेदवार उभे आहेत, याच्याकडे कसं बघताय?
हो, त्यांच्याच घरातील उमेदवार आहेत. आपल्या भारतामध्ये लोकशाहीचं लोकशाही आहे, त्याच्यामुळे प्रत्येकाला आपण कुठून निवडणूक लढवावी किंवा प्रत्येकच नागरिकाला अधिकार आहे की आपण सत्तेचं सत्तेमध्ये एक भाग व्हावं, त्याचप्रमाणे सगळेजण याच्यामध्ये उभे आहेत. एवढाच माझा दृष्टिकोन आहे.
खरं तर तुम्ही म्हणजे मोहिते पाटलांना विरोध करतच नाही. इथल्या असणाऱ्या ज्या व्यवस्था आहेत, रस्त्याची व्यवस्था असेल, समस्या पाण्याची असेल, विजेची असेल, या गोष्टीकडे फोकस करताय.
हो. हम्म.
म्हणजे तुम्हाला जसं संविधानाने तुम्हाला अधिकार दिलाय लढण्याचा, त्याचा कुठेतरी तुम्ही आधार घेत त्या ठिकाणी जनतेच्या समोर जातायत.
हो. हम्म.
खरं तर या समस्यांसाठी तुमच्याकडे एक परफेक्ट विजन काय असणार?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे शुद्ध पाणी मिळावं सगळ्यांना. रस्ते जे आहेत आणि गटारींची जी सोय म्हणजे जे ड्रेनेजचे कामं सध्या सुरू आहेत ती लवकरात लवकर पूर्ण व्हावीत. त्याच्यामुळे गैरसोय होते सगळ्यांची. ह्या ह्या पावसाळ्यामध्ये तर सगळ्यांनी खूपच गैरसोय भोगली आणि विशेष म्हणजे पावसाळा दरवेळेस चार वर्ष असतो, पण यावर्षी जास्त प्रमाणात पाऊस झाला, त्याच्यामुळे अजून जास्त सगळ्यांची गैरसोय झाली. त्याच्यामुळे शिक्षणाचा मुद्दा आहे, शुद्ध पाणी आहे, रस्ते विकसित झाले पाहिजे, प्रत्येकाला लाईट व्यवस्थित भेटली पाहिजे आणि ज्यावेळेस या सगळ्या मूलभूत गरजा प्रत्येक नागरिकांच्या पूर्ण होतील त्यानंतरचं चित्र काही वेगळं असेल आणि हेच परिवर्तन आपल्याला करायचंय. त्याच्यामुळे याच्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे. संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व उमेदवार याच गोष्टीसाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
खरं तर कालच्या जी काही सभा झाली, प्रचार सभा, त्यात एका वक्त्याने असं सांगितलं की जसं काय माळशिरसहून आपण जर आलो आणि खड्डे लागले तर अकलूज जवळ आलं असं वाटतंय, वेळापूरून जर बाळेवाडी पैसे आलो आणि खड्ड्यात खड्डे सुरू झाले तर अकलूजमध्ये आल्यासारखं वाटतंय. खरं तर ही दुरावस्था रस्त्यांची इतकी आहे, याच्या संदर्भात काय वाटतं?
याच्यावर आपण असंच म्हणू शकतो की आतापर्यंत जे काम झालं रस्त्यांचं ते नक्कीच चांगल्या दर्जाचं नव्हतं, कारण त्यामुळेच तर लगेच ही दुरावस्था झाली. म्हणजे अगोदर रस्ते बनवले जात आहेत पण नंतर त्याची दुरावस्था होते, म्हणजे त्याच्यावरून आपल्या लक्षात येते की त्याची क्वालिटी नव्हती. त्यानंतर मग मेंटेनन्सचा विषय येतो, पण पहिलीच क्वालिटी जर व्यवस्थित नसेल तर मग ते रस्ते बनवून नादी लावल्यासारखं वाटतं. त्याच्यामुळे जे काही काम असेल ते कायमस्वरूपी असावं आणि दर्जेदार असावं असं मला वाटतं.
त्या ठिकाणी आता तुम्ही येत्या दोन तारखेला मतदान होणार आहे, अकलूजच्या जनतेसमोर तुम्ही वारंवार त्यांच्या घरी जाताय, त्यांना आव्हान करताय, तुमची विजन्स मांडताय, आमच्या माध्यमातून त्या जनतेसाठी एक शेवटचं आव्हान म्हणून काय असेल?
आणि हो, नक्कीच. माझं हे संपूर्ण जनतेला आवाहन असणार आहे की परिवर्तनाची आम्हाला संधी द्या. आतापर्यंत ज्या काही गोष्टी ज्या काही गोष्टी घडल्यात की ज्याच्यामुळे आपल्या सर्वांचीच गैरसोय झाली आहे. मी सुद्धा ह्या अकलूजचीच एक रहिवाशी आहे, नागरिक आहे. मी सुद्धा एका सर्वसामान्य कुटुंबातून आलेली आहे. ज्या सध्या काही अडीअडचणी आहेत ज्याचा सामना तुम्ही करता त्याचा सामना मी सुद्धा रोज करते. त्यामुळे माझी हीच सर्वांना नम्र विनंती आहे की जे सर्वसामान्य कार्यकर्ते सन्माननीय रामभाऊ, सन्माननीय पालकमंत्री जयभाऊ, त्याचबरोबर सन्माननीय आपले मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब, या सगळ्यांनी आम्हाला संधी दिली आहे. त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा सगळ्यांनी भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवाराला संधी द्या परिवर्तन करण्यासाठी. आम्हाला थोडंसं वेळ द्या, आम्ही नक्कीच त्या संधीचं सोनं करून दाखवू आणि तुमच्या सगळ्यांनी जे तुम्ही मताधिक्य द्याल त्या विश्वासाला आम्ही नक्कीच खरं उतरण्याचा प्रयत्न करू. शंभर टक्के आम्ही नक्कीच अकलूजमध्ये परिवर्तन घडवून आणू, हेच माझं विजन असणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत होत्या सीमा एकतपुरे मॅडम. खरं तर कोणत्याही घराण्यावरती विरोध न करता आम्ही त्यांना वारंवार विचारलं की जे काही प्रस्थापित घराणं मोहिते पाटील घराणं इथं आहे या घराण्याचा खरं तर प्रभाव संपूर्ण जिल्ह्यावरती आहे. तसं पाहायला गेलं तर ज्या आता विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक आमदारांना त्या ठिकाणी यश मिळालं, परंतु आज अकलूज नगर परिषदेवरती निवडणुका लागल्या आणि चित्र कुठेतरी वेगळंच पाहायला मिळालं. त्या ठिकाणी रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून आपल्याला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार त्या ठिकाणी विधानसभेला पाहायला मिळाला, परंतु असं एक चित्र तयार होतं एक महिन्यापूर्वी की अकलूज नगर परिषद सुद्धा बिनविरोध होती की काय, कारण मोहिते पाटील कुटुंबाचा असणारं त्या ठिकाणी वर्चस्व आणि अकलूजकरांचा असणारा त्यांच्यावरचा विश्वास, परंतु अनेक समस्या तशाच आहेत आणि त्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी राम सातपुते यांनी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडून पॅनल लढवला आणि त्याच प्रभागामधील प्रभाग क्रमांक बारा मधील सीमा एकतपुरे मॅडमची आज आपण मुलाखत बघितली. अनेक समस्यावरती त्यांचं त्यांनी प्रखर असं मत मांडलं आणि त्या समस्या सोडवणं तितकंच गरजेचं आहे असं सुद्धा सांगितलं. ही जी अकलूज ग्रामपंचायत अकलूज नगर परिषद आहे याच्यामध्ये किती प्रमाणात समस्यांचा प्रभाव आहे, पाण्याचा असेल, रस्त्याचा असेल, गटारी असतील, याचा ह्या समस्या तशाच आहेत आणि त्यांच्यासाठी प्रामुख्याने त्यांना काम करायचं आहे असं सुद्धा सांगण्यात आलं. त्याच पार्श्वभूमीवर लाडकी बहीण याच्यावरती सुद्धा त्यांनी जोर दिला आणि त्याचा फायदा नक्कीच आम्हाला होणार हे सुद्धा त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं. आता नेमकं त्या ठिकाणी मोहिते पाटील कुटुंबाची सत्ता प्रस्थापित तशीच या ठिकाणी अबाधित राहणार की भारतीय जनता पार्टी परिवर्तन करणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. तुर्तास तरी आमच्या भूमिपुत्र न्यूज आणि प्रभात न्यूज मध्ये तुम्ही वेळ दिला, तुमची सखोल चर्चा सांगितली आणि जे काय आता जे पुढचे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टी सोडून मोहिते पाटील कुटुंबाकडून ज्यांनी उमेदवारी त्या ठिकाणी घेतलेली आहे त्यांची सुद्धा मी मतं काही दिवसातच त्यांच्या समोर जातोय, त्यांची मतं जाणून घेतोय, त्यांच्या संदर्भात त्यांनी कोणत्या कोणत्या गोष्टीचं विजन त्या ठिकाणी ठेवलंय हे सुद्धा आम्ही त्यांच्या त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तुर्तास तरी तुम्ही आज आम्हाला वेळ दिला आणि तुमच्या सखोल गोष्टी आमच्यापर्यंत पोहोचवल्या. आम्ही सुद्धा तुमच्या या गोष्टी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवतोय, मतदारांपर्यंत पोहोचवतोय. ते निर्णय घेण्याचा सर्वे सर्व अधिकार त्या मतदारांना आहे, यातून ते नक्कीच ते सुज्ञ आहेत आणि ते ठरवतील की मतदान कोणाला करायचं आहे. आज तुम्ही वेळ दिला, आमच्याशी दिलखुलास गप्पा मारल्या. आमच्या प्रभात न्यूज आणि भूमिपुत्र न्यूज टीमकडून तुम्हाला शुभेच्छा आहेत. तुम्ही आज वेळ दिला, आभारी आहे, धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.